सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून जीवे ठार मारण्याची धमकी देणारे सराईत गुन्हेगारांना अटक. गंगापूर पोलीस स्टेशन व खंडणी विरोधी पथकाची संयुक्तिक कामगिरी. दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार अर्जुन संपतराव पगारे, राहणार मल्हार खान, अशोक स्तंभ, नाशिक यांनी तक्रार दिली की त्यांच्या ओळखीचे राहुल पवार, अँडी धांडे, एकनाथ तिटकारे अशांनी कोणत्या तरी गोष्टीचा राग मनात धरून तक्रारदार व त्यांच्या कुटुंबात संपवण्याचे कट कारस्थान करून त्यांचे व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या मनात दहशत निर्माण व्हावी या उद्देशाने व्हिडिओ तयार करून आरोपी नामे राहुल याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केला. त्यामध्ये त्यांनी तक्रारदार यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांचे संपूर्ण कुटुंब संपवून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा लागलीच त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपी राहुल पवार हा नाशिक शहरातून तडीपार असल्याने त्याच्याकडून तक्रारदार यांच्या जीवितास बरे वाईट होण्याची शक्यता असल्याने सदर घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी तात्काळ माननीय वरिष्ठांची परवानगी घेऊन गंगापूर पोलीस ठाणेकडील स्टाफ व खंडणी विरोधी पथकातील स्टाफ यांना आरोपितांच्या शोधकामी रवाना केले. सदर पथकाने रात्रीच्या सुमारास गोवर्धन गाव या ठिकाणी सापळा रचून मुख्य तडीपार आरोपी राहुल मच्छिंद्र पवार, वय बत्तीस, राहणार मरीमाता मंदिरासमोर, गंगापूर गाव, तालुका जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. तसेच गुन्ह्यातील आरोपी नामे योगेश उर्फ अँडी धांडे, वय बत्तीस, राहणार ओझर यास त्याचे राहते पत्त्यावरून अटक केली. तसेच आरोपी नामे एकनाथ उर्फ एक्का किसन तिटकारे, वय बत्तीस वर्ष, राहणार इगतपुरी, जिल्हा नाशिक यास घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथून रात्रीतच ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्यामध्ये तिघेही आरोपितास अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कस्टडी घेऊन रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शांताराम महाजन हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीपजी कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, तुलसी चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सगळे भोई, पोलीस हवालदार चकोर, योगेश चव्हाण, पोलीस नाईक जगजाप सोनोने दिघे व पोलीस अंमलदार भगवान जाधव, राऊत निकम अशांनी ही कामगिरी केली आहे.